नमस्कार, Todaysamachar न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलाणी. मी सतत वेगळे विषय दाखवतोय. आज तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस तारीख आहे आणि सध्या मी जे उभा आहे ते ठिकाण आहे लातूर तालुक्यातलं एक गाव आहे. त्या गावाचं नाव ढाकणी असं गाव आहे. लातूर तालुक्यामध्ये गाव येते. इथं आज बेचाळीस दिवस झालं मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा समाज बांधव हे उपोषण करतात, साखळी उपोषण दररोज. आता इथं मी रात्रीची अकरा वाजण्याची वेळ आहे, मी या गावामध्ये पोहोचलो आहे. आता नेमकं इथं उपोषण करते इथं बसलेले आहेत. इथं ढाकणी गावामध्ये एक पॅन्डल मारलेला आहे, साध्या पद्धतीचं आहे अक्षरशः, आणि तिथं उपोषण सुरू आहे. आता इथं प्रशासनाचे कोणते अधिकारी येतात का नाही माहिती नाही अजून. मात्र इथं जे उपोषण करायला बसलेले आहेत लोक, जे मराठा समाज बांधव आहेत, मी त्यांची तुम्हाला प्रतिक्रिया दाखवणार आहे. लातूर तालुक्यामधलं हे ढाकणी गाव आणि रात्री अकरा वाजण्याची वेळ, आज तारीख आहे तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस. आपण त्यांची थेट प्रतिक्रिया जाणून घेऊया. चला. या मोबाईल आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. माझे गाव ढाकणी. माझे पूर्ण नाव बालाजी भिवा जाधव, तालुका जिल्हा लातूर.
सध्या उपोषण सुरू आहे तुमचं, नेमकं काय मागण्या काय तुमच्या,
आमचे असेच मत आहे की मराठ्यांसाठी पण भरपूर सुशिक्षित असूनसुद्धा कुठं काय नोकरीचा कशाच्या ह्याच्याने काय लागू शकत नाही. ते म्हणजे नोकरीसाठी ती कुठं कशाच्या हुश हुशार भरपूर विद्यार्थी असूनसुद्धा कुठं काही त्यांना चान्सेस भेटेना गेले.
काय लागू शकत म्हणजे काय? हम्म.
त्यांच्या पुढं जे काय आरक्षणाच्या ह्याच्यातून आमचे मुद्दे आरक्षणाच्या ह्याच्यातून जे मुद्दे मांडलेले आहेत ते आरक्षण जर भेटले तर खरंच ज्यांना म्हणजे शिक्षणाच्या माध्यमातून ज्यांना गरज आहे, खरंच विद्यार्थी जे सुशिक्षित आहे तेच पोस्टवर कुठल्या तरी चांगल्या पोस्टवर जाण्याची शक्यता आहे.
हम्म. आता किती किती दिवस झालं उपोषण सुरू आहे तुमचं?
आज बेचाळीस दिवस झालं.
बरं, कसं म्हणजे किती लोक बसतात दररोज, काय कसं नियोजन कसं आहे?
म्हणजे सकाळच्या ह्याच्यातून कधी एक बसते, कधी दोन, पण संध्याकाळी कंटिन्यू दोन तर असते तर
हम्म. तर काय कशासाठी उपोषण सुरू आहे? साखळी उपोषण आहे का काय नेमकं?
साखळी उपोषण.
काय मागण्या काय तुमच्या नेमकं?
मागणी म्हणजे हीच की आरक्षण भेटावे.
इथं कोणी येते प्रशासनाचे अधिकारी वगैरे कोणी?
प्रशासनाचे म्हणजे राऊंडला गाडी ही तेवढी संध्याकाळी तेवढी, नाही तर असं नाही कोण.
कुठली गाडी येते? कशाची, कोणाची?
पोलीस स्टेशन मुरुड
बरं. आरोग्य विभागाची तपासणी वगैरे काय होती का?
नाही, आणखीन तर काय नाही.
तपासणी वगैरे काय केली नाही कोणी?
नाही,
बरं. मग ह्याची नोंद वगैरे कोणी घेते?
नोंद काय नाही.
नाही घेतली आमच्या गावात.
म्हणजे आमच्या आमच्या पशीच लिखाण आहे दररोजच्या दररोज असं, म्हणजे नोंद ती तर काय आणखीन तर कोणी काय नाही घेतलेली. शासकीय तर कोणते काय अधिकारी ती तर काय नाहीत आणखीन आलेली.
मग आता काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला
इथं स इथं जे बसताव ते भरपूर म्हणजे काम धंदे सोडून सगळं जे काय असेल ते बसतेत, म्हणजे उपोषणाच्या ह्याच्या ह्याच्या आरक्षणाच्या संदर्भात विषयी
भेटावं.
काहीतरी भेटल ह्याच्या अपेक्षेनुसार.
ह्याचं प्रमुख म्हणजे नेतृत्व वगैरे कोणी करताय असं काय?
नेतृत्व नेतृत्व म्हणजे पूर्ण गावकरी मंडळी जे आहेत तेच.
सगळ्या समाजाचे लोक येतात कोणी काय असं फक्त मराठा समाज आहे?
नाही नाही येतेच सगळे समाजाचे येतात, सगळे सहकार्य करतात. तसं काय इथं आमच्या इथं काय जात जात म्हणजे असं काय जात फीत असं काही नाही, पूर्ण पूर्ण सर्वांचं सहकार्य आहे.
हं. काय नाव आहे तुमचं?
प्रमोद प्रदीप जाधव, ढाकणे.
गाव? बरं. आता उपोषण सुरू आहे, नेमकं किती दिवस आहेत?
बेचाळीसवा.
काय नेमकं कशासाठी सुरू आहे? कोणाला पाठिंबा देता तुम्ही? काय नेमकं?
जरांगे पाटील.
बरं. ह्याची दखल कोणी घेतली आतापर्यंत?
नाही, कोणीच नाही.
मग काय वाटतं तुम्हाला?
का आरक्षण भेटावं वाटतं.
कशातून कोणतं म्हणजे कशातून आरक्षण भेटायला पाहिजे?
ओबीसी.
दररोज किती लोक बसतात तिथे उपोषणाला?
एक दोन बसतात.
आज किती आहेत?
दोघंजण,
कोण कोण आहेत?
बालाजी जाधव आणि प्रमोद जाधव.
तारीख?
तारीख तेरा तेरा.
तेरा तारीख आहे. बरं. आता ही उपोषण सुरू आहे, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला? आरक्षण भेटेल असं वाटतं काय? चोवीस तारीख दिले.
भेटल भेटल, शंभर टक्के भेटावंच लागतं.
मनोज जरांगे पाटील सभा झाली मुरुडमध्ये आणि त्यांची प्रकृती खालावली होती.
हां.
तुम्ही आलते सभेला, बरोबर?
हो, आलतो.
काय वाटलं तुम्हाला ते बघितलं?
काय परिस्थिती त्यांची, असं प्रवासानं जरा हे बिकट परिस्थिती झाली होती त्यांची.
मग सरकारनं आरक्षण दिलं पाहिजे का नाही?
हां, दिलं पाहिजे, दिलं पाहिजे सरकारनं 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 दिलं पाहिजे आरक्षण.
हां, कोणी? हां, मग आता काय चोवीस डिसेंबर तारीख दिली वाटतं ना काय?
हां, दिलं पाहिजे तर.
मग काय करणार पुढं? काय असेल दिशा, काय असेल?
मुंबई.
मुंबई आंदोलन करणार तिथं जाऊन कोणासोबत?
हां हां, सरकारसोबत.
हां
हां, जरांगे पाटीलसोबत.
हां बरं. किती आज बेचाळीसवा दिवस आहे.
हां,
दररोज किती, पहिल्या दिवशी किती लोक बसले होते त्या गावात?
पहिल्या दिवशी दोघं तिघंजण बसले होते.
हां.
ह्यांची कुठून नोंद नाही आतापर्यंत?
नाही नाही.
मग तुमची काय एकंदरीत मागणी काय आता?
आरक्षण.
आरक्षण भेटायला पाहिजे.
बघा, लातूर तालुक्यातलं हे ढाकणी गाव आणि या गावामध्ये मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून सलग बेचाळीस दिवस या गावातले मराठा समाज बांधव हे उपोषणाला बसलेले आहेत. आता आज तारीख आहे तेरा डिसेंबर दोन हजार तेवीस, रात्रीच्या अकरा वाजण्याची वेळ आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावं म्हणून वेगवेगळ्या गावामध्ये महाराष्ट्रभर मनोज जरांगे पाटील हे सभा घेत आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून देण्यासाठी साखळी उपोषण सुरू आहे. आज बेचाळीसवा दिवस आहे. ती लातूर तालुक्यातल्या ढाकणी गावामध्ये दोन तरुण हे उपोषण करतात. आज रात्रीची अकरा वाजण्याची वेळ आहे आणि या गावामध्ये इथं उपोषण सुरू आहे. आता उपोषणाला कोणते तरुण बसले होते? इथं बेमुदत साखळी उपोषण सुरू आहे. म्हणजे इथं बालाजी भिवा जाधव आणि काकासाहेब शहाजीराव करदुरे हे दोन तरुण या गावामध्ये उपोषण करतात. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनं केले जातात. काही ठिकाणी रस्ता रोको केलं जातं आहे, काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे आंदोलनं केले. मात्र मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी आणि वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रभर जे मनोज जरांगे पाटील जे सभा घेतात, आता सध्या त्यांची प्रकृती खालावलेली आहे, मात्र तरीसुद्धा ते सभा घेण्याचं काम काय थांबवत नाहीत, सभा घेत आहेत आणि साखळी उपोषण जे आहे ते महाराष्ट्रभर सुरू आहेत. मी तुम्हाला लातूर तालुक्यातलं ढाकणी गाव आणि ते ढाकणी गावामधले जे उपोषण करतात त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. मी हुकमत मुलाणी, ढाकणी, लातूर.